नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे एकतीस डिसेंबर आणि प्रत्येकाच्या घरात हे मटण शिजलेलं असतंच, तर तीच रेसिपी आपण आज बघणार आहोत आपल्या सोनाली किचनमध्ये कसं तयार झाले. तर हे आहे काळं वाटण. ह्या काळं वाटणची रेसिपी आपल्या सोनाली किचनच्या चॅनलवर आहे, ते नक्की बघा. आणि मस्त असं काळं वाटण घालून आपण आज मटण करणार आहोत झणझणीत. तर मटण घेतलं हे एक किलो, ते एक मटण आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर तेल घातलं आहे कुकरमध्ये, तेल झालं गरम झालं की त्यामध्ये कांदा आणि तमालपत्री चांगली भाजून घ्यायची आणि त्यामध्ये घालायचं धुतलेलं मटण. तर मटणला चांगलं पाणी सुटलं की त्यामध्ये घालायची हळद, मीठ, ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. आणि हळद आणि मीठ घातलं की एक दोन मिनटं पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं कुकरचं झाकण लावून. आणि कुकरचं झाकण लावून घेतले तर इथं बघा मसाला आहे. हा मसाल्याची व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या सोनाली किचन मी ह्याच्या अगोदरच व्हिडिओ हा केला आहे, तो नक्की बघा. काळं वाटण घातले की छान रस्स्याला चव येते. कायमच आपण हिरवं वाटण किंवा रेग्युलर वाटण करून म मटण करतोच, तर जरा काळं वाटण घालून एकतीस डिसेंबरला मटण करून बघाच. तर एक दोन तीन मिनटं आपण पाणी वापरायला ठेवलं होतं मटण, त्यामध्ये घालायचं गरम पाणी. गरम पाणी घालून हे थोडंसं परतून द्यायचं आणि परतल्यानंतर हे कुकरचं झाकण लावून एक पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. पाच शिट्ट्यामध्ये मस्त असं मटण शिजतं. तर मटण शिजलं आहे आणि रस्सा करायला घेऊया. टोप ठेवला आहे गॅसवर आणि त्यामध्ये तेल घालायचं आणि हे घालून घ्यायचं काळं वाटण. तेल गरम झाल्यावर आपण काळं वाटण घातले, काळं वाटण चांगलं भाजून घ्यायचं. तर लई जास्त भाजायची गरज नसते, कारण की आपण सर्व मसाले भाजून घेतले असतात. आणि थोडंसं भाजल्यानंतर घालायचं लाल तिखट. लाल तिखटचा जरा जास्त वापर करावा लागतो नॉनव्हेज नॉज नॉनव्हेजला. आणि बघा मस्त असं लाल तिखट भाजून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये घालायचं अळणी. तेल सुटतंच तर बघा आपण भाजून घेतले लाल तिखट. आता ओतून घेऊया हे अळणी. झणझणीत असं आपण रस्सा आणि सुक्कं बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर मस्त अशी तर्री आली ह्या मटणाला आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं, पातळ घट्ट तुमच्या आवडीनुसार तुम्ही रस्स्याचं प्रमाण घेऊ शकता. तर काळं वाटण आहे त्यामुळे रस्सासुद्धा काळा दिसत आहे. झणझणीत असा रस्स्यामध्ये घालायची हिरवीगार कोथिंबीर आणि गरम गरम भाकरीबरोबर खायचं. बघा रस्सा तर तयार झाला आहे आणि मटणसुद्धा पाच सीटामध्ये चांगलं शिजलं जातं. खळखळ खळखळ हे रस्सा उकळत आहे. तर एकतीस डिसेंबर आहे, प्रत्येकाच्या घरात हे मटण शिजत शिजत आहे. तर आता करूया सुक्कं. पातळ झाले आणि आपण काळं वाटणच वापरून हे आता मटण करणार आहोत सुक्कं. तर चला आपण कढई ठेवली आहे, त्यामध्ये घालायचं तेल. दोन मीडियम साईजचे कांदे आणि मटण काढून घेतलं आहे रश्श्यामधून आणि सुक्कं करणार आहोत. तर कांदा थोडा भाजला की त्यामध्ये आता माल मसाला घालायचा आहे. काळं वाटण घातलं आहे आणि ते सुद्धा परतून घ्यायचं. लाल तिखट लाल तिखट भाजून घ्यायचं, मग घालायचं मटण. आपला रस्सा तयार झालाय. आपण तयार करतो रस्सा. हा रस्सा आणि सुक्कं मस्त गरम गरम भाकरीवर नक्कीच खावा. आणि नवीन वर्ष चालू होत आहे, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर किती छान तरी आले बघा सुक्याला, झणझणीत असं सुक्कं आणि झणझणीत मटण नक्कीच ट्राय करून बघा ह्या पद्धतीनं काळं वाटण घालून. तर माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.